ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शहापुरात हायमास्ट लॅम्प की झुलती तबकडी? शहापूर परिसरातील जावईवाडी येथे असणारा हायमास्ट लॅम्प हा वारा येईल तसा फिरताना दिसत असल्याने हा हायमास्ट लॅम्प आहे की झुलती तबकडी आहे, अशी चर्चा नागरिकातून करण्यात येत आहे. महापालिकेचे लाखो रुपये खर्च करून मक्तेदाराने हायमास्ट लॅम्प बसवताना हलगर्जीपणा केल्याचा हा पुरावाच मानावा लागेल. याबाबत महापालिका प्रशासनाने शहरात बसवलेल्या हायमास्ट लॅम्पची पाहणी करून मक्तेदारावर कारवाई करावी, अशी मागणी केली जात आहे.
इचलकरंजी शहरातील चौक प्रकाशमय होण्यासाठी माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या कार्यकाळामध्ये सुमारे 8 कोटी रुपयेपेक्षा जास्त खर्चाच्या हायमास्ट लॅम्प बसवण्याचा निर्णय झाला. मक्तेदारामार्फत शहरातील ठिकठिकाणी हायमास्ट लॅम्प बसवण्यात आले, परंतु अनेक ठिकाणचे लॅम्प मक्तेदारांच्या हलगर्जीपणामुळे गोल फिरताना दिसत आहेत. असाच एक लॅम्प शहापूर येथील जावईवाडीमध्ये असून सध्या तो तबकडीसारखा फिरताना दिसत आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी प्रकाशाची आवश्यकता आहे त्या ठिकाणी न पडता नागरिकांच्या घरावर व इतरत्र प्रकाश पडत असून रस्त्यावर मात्र अंधार दिसून येत आहे. मक्तेदाराचा देखभाल दुरुस्तीचा कार्यकाल अद्यापित असल्याने सदरचे काम प्रशासनाने तातडीने करून घ्यावे, अन्यथा सदरचा लॅम्प हा कोसळून अपघात होण्याची शक्यता असून मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. या ठिकाणचा लॅम्प व्यतिरिक्त हॉकी मैदान, जिम्नॅशियम मैदान, लिंबू चौक, कागवाडे मळा या परिसरामधील सौर पॅनल निकृष्ट दर्जाचे वापरल्याने सदरचे लॅम्प मध्यरात्रीच्या सुमारास बंद पडत असून पुन्हा पूर्वीप्रमाणेच या चौकात व मैदानावर अंधाराचे साम्राज्य पसरलं आहे. त्यामुळे सदर आमदार फंडातील सुमारे 8 कोटी रुपये खर्च करूनही प्रकाश पडणार नसेल तर इतक्या मोठ्या रकमेच्या खर्चाचा नागरिकांना काय उपयोग झाला, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.